रामकृष्ण हरी मंडळी, कशा आहात? मजेत ना? अशाच मजेत, आनंदित, उत्साहित राहा. आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी अगदी तीन प्रोडक्टनी घरच्या घरी सुंदर ब्रायडल मेकअप, मीडियम कव्हरेजवाला. तुम्हाला ज्या कार्यक्रमात जायचं आहे त्या कार्यक्रमात साधा सिंपल मेकअप कसा करायचा ते, ज्या बिगिनर्स आहे त्यांना इझिली साध्या साध्या टिपनी व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघितल्यानंतर समजू शकेल. चला तर मग बघूया. सर्वात प्रथम आपल्याला चेहरा फेसवॉशनी क्लीन करून घ्यायचा आहे. कोणताही फेसवॉश तुमच्याकडे असेल तर त्या फेसवॉशनी आपला चेहरा क्लीन करून घ्यायचा आहे. आणि मॉइश्चरायझर, कोणतंही मॉइश्चरायझर तुमच्याकडे असेल ते, मी गुड वाईबचं हे मॉइश्चरायझर वापरते, छान आहे थंडीच्या दिवसातसुद्धा. आणि हे मॉइश्चरायझर चेहऱ्याला, चेहरा धुतल्यानंतर आपल्याला मॉइश्चरायझर लावून घ्यायचा आहे. पूर्ण स्किनला मॉइश्चरायझर ओलं करून घ्यायचं आहे आणि पाच मिनटं थांबायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे कोणतेही जेल असेल, ॲलोवेरा जेल जे असेल ते तर यूज करायचं आहे. आणि दुपारच्या वेळेस मेकअप करायचा असेल ताईंनो तर सनस्क्रीन लावायचा आहे. कोणताही सनस्क्रीन तुमच्या स्किनवर तीस पंचवीस नंतर हा सनस्क्रीन चेहऱ्यावर लावला गेलाच पाहिजे. चाळीशी नंतर वेगळा S P F forty thirty असलेलं असं यूज करायचं आहे. फाउंडेशन थंडीच्या दिवसात थोडं घट्ट होतं तर त्या फाउंडेशनमध्ये थोडं मॉइश्चरायझर लावून त्याला पातळ करायचं आहे. हे फाउंडेशन मात्र थंडीच्या दिवसात थोडं गोळी बनतात, तर त्या फाउंडेशनला थोडंसं घेऊन मॉइश्चरायझरनी पातळ करून स्किनवर ब्लेंड करायचं आहे. तर सनस्क्रीन वापरल्यानंतर आपल्याला ॲलोवेरा जेल लावायचा आहे. डोळ्याच्या खाली, गालावर जिथे छिद्र पडतात तिथे थोडं थोडं हलक्या हाताने घेऊन लावायचं आहे. कपाळावर आणि हनवटीला आणि नाकावर हलक्या हलक्या हाताने ब्लेंड करायचं आहे. आणि त्यानंतर पाच मिनिटाच्या नंतर तुम्हाला फाउंडेशन आणि मॉइश्चरायझर मिक्स करून डॉट डॉट करून पूर्ण फेसवर पसरवायचा आहे. जिथे डोळ्याच्या वर आणि भोवरीच्या खाली आपला डोळ्याचा भाग काळा पडतो तिथे सराउंडिंगमध्ये सेम डॉट लावायचे आहे दोन्ही डोळ्यांना, कुठेही कमी जास्त नाही, सेम डॉट दोन्ही डोळ्यांना डॉट डॉट करून लावायचा आहे. आणि हलक्या हलक्या हाताने ते फाउंडेशन पूर्ण स्किनवर ब्लेंड करायचं आहे, पूर्ण स्किनवर, आणि पाच मिनिट थांबायचं आहे. जिथे आपल्याला जास्त झालेला दिसेल किंवा कमी झालेला असेल तिथे पुन्हा आपल्याला दोन्ही फेस, दोन्ही गालं क्लीन करून चेहरा इव्हन टोनमध्ये आणायचा आहे. आणि लिपस्टिक, सुंदर लिपस्टिकचा कलर आहे हा.
थंडीच्या दिवसात लिक्विड फॉर्ममधलं लिपस्टिक वापरायचं आणि डोळ्यांना काजळ लावून घ्यायचं आहे. आणि आपल्याला मेकअप लॉक करायसाठी तुमच्याकडे साधं पावडर असेल ते पावडर थोडंसं घेऊन गालावर, कपाळावर आणि टी झोनवर लावायचं आहे. त्यामुळे जिथे घाम येते तिथे आणि पुसून टाकायचं आहे. तर असा सुंदर मेकअप या चार प्रॉडक्टनी तुम्हाला घरच्या घरी अगदी झटपट इझिली बनवू शकतो. याच फाउंडेशननी ब्रायडल मेकअप, मध्यम मध्यम कव्हरेजवाला मेकअपसुद्धा आपण करू शकतो. इझिली ब्लेंड होतं हे फाउंडेशन. चला तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, घंटीची बटन प्रेस करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुन्हा.